लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बोरगड परिसरात चोरट्यानं घरफोडी करून सुमारे दोन लाखांचे दागिने आणि रोकड असा मुद्देमाल लांबवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे वृद्ध महिला आपल्या मुलीकडे दोन दिवस राहण्यासाठी गेलेली असताना त्या घरी परतल्यावर बंगल्याचे कुलूप तोडून चोरी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. बोरगड येथील अवतार पॉईंट येथे राहणाऱ्या मंदाकिनी दिलीप पगारे यांच्या फिर्यादीनुसार त्या अडगावला त्यांच्या मुलीकडे गेलेल्या होत्या. सोमवारी दुपारी गेल्यानंतर मंगळवारी त्या घरी परतल्या असता हा चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. चोरट्यानं घरफोडी करून घरातील सदुसष्ट ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केलेले आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.